मी आज बनवलेली रेसिपी तुम्हाला नक्की बनवायची आहे, नक्की अशा वड्या ट्राय करायच्या. तर ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. अगदी महिनाभर टिकणाऱ्या, अजिबात ही वास न येणाऱ्या खोबऱ्याच्या वड्या तुम्हाला जर बनवायच्या असताना तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. त्यासाठी मी ना हा एक नारळ घेतलेला आहे ओला आणि त्याचे ना असे बारीक पातळ काप करून घेतलेले आहेत. नारळाच्या पाठीमागची साल मी काढलेली नाहीये, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, परंतु साल न काढताही या वड्या खूप पांढऱ्या शुभ्र अशा तयार होतात. तर आता हे पातळ काप आहेत ना, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक अशी त्याची खीस करून घेऊया. तर असा खीस केला ना तुम्ही तर अगदी खोवलेल्या नारळाचा चव जसा मिळतो ना तसा हाचा पण चव तयार होतो. त्यामुळे खोवत बसण्याची जास्त वेळ आपल्याला गरज नाही. तुम्ही असे पातळ काप करून जरी मिक्सरमध्ये असे फिरवून घेतला ना तर अगदी बारीक असा खीस तयार होतो. बघू शकता, अगदी खोवलेल्या नारळासारखा हा खीस तयार झालेला आहे. आता आपल्याला आहे ना याला वाटीने मोजून घ्यायचा आहे. तुम्हाला साखरेचं प्रमाण घेण्यासाठी ना तुम्ही असा नारळाचा चव वाटीने मोजून घ्यायचा. तर नारळाचा चव भरताना ना थोडासा दाबून असा भरायचा. एक वाटी असा नारळाचा चव झालाय आपण आणि हे चार साहित्य वापरून आहे ना आपण अगदी मलईदार अशी नारळाची बर्फी तयार करणार आहोत. तुम्हाला ही बर्फी महिनाभर टिकवायची आहे, त्याचा अजिबात बुरशी लागता कामा नये किंवा खवट वास येऊ नये ना म्हणून मी काही ते टिप्स सांगितलेले आहेत. तुम्ही जर या टिप्स पाहून किंवा बघून जर ही बर्फी बनवली ना तर ही महिनाभर आरामशीर टिकते. तर त्यासाठी काय करायचं माहिती का, आपण खोबरं आहे ना हे तुपावरती असं भाजून घ्यायचं. 2 चमचे साजूक तूप टाकून आहे ना हे ओलं खोबरं आहे ना आपण असं तुपावरती चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्याला आहे ना खवटपणा येत नाही या ओल्या खोबऱ्याला आणि याच्यामधला जो ओलसरपणा आहे ना तो कमी होतो, त्याच्यामुळे मग त्याला बुरशी लागत नाही. त्यामुळे ना तुम्हाला जर बर्फी खूप दिवस टिकवायची असेल ना तर असा ओल्या नारळाचा चव तुपावरती चांगला भाजून घ्यायचा. आता आपण आहे ना याच्या साखरेचं प्रमाण सांगते तुम्हाला मी. एक वाटी दाबून असा भरलेला हा नारळाचा चव आहे, त्याच्यासाठी ना पाऊण वाटी साखर हे योग्य प्रमाण आहे. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दूध आपल्याला घ्यायचे. दुधामध्ये तुमची साय असेल ना तरी चालेल, त्याच्यामुळे ना बर्फी अजून टेस्टी बनते. तर बघू शकता असा मोकळा सुळसुळीत खीस होईपर्यंत मी चांगला तुपावरती भाजून घेतलेला आहे. यातला ओलसरपणा सगळा मी कमी केलेला आहे. आता आपण इथेच ना तो चांगला खीस भाजून झाला ना की इथे आपण पाऊण वाटी साखर टाकायची. साखरेचं प्रमाण हे योग्य आहे. तुम्ही जर जास्त कमी साखर टाकली ना तर तुमच्या बर्फीला चिकटपणा येणार नाही आणि मग बर्फी अशी वड्या सेट होत नाही, त्याचा भुगा तयार होतो. त्यामुळे ना साखर पण त्याला योग्य अशा प्रमाणातच पाहिजे असते. त्यामुळे 1 वाटी चांगला दाबून भरलेला खिसासाठी पाऊण वाटी साखर हे योग्य प्रमाण आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, खोबऱ्याची वडी टिकायला पण मदत होते. आता आपण ज्या वाटीने खोबऱ्याचा खीस मोजून घेतला होता ना त्याच वाटीने मी अर्धी वाटी दूध घेतलं होतं. म्हणजे मी हे 1 वाटी बाजूला त्यांनी मोजून 1 वाटी बाजूला असं दूध घेतलं होतं ते. तर हे सगळं आपल्याला ना मीडियम गॅसवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. काही काहींची काही तक्रार असते की आमची खोबऱ्याच्या बर्फीमध्ये साखर करकरीत राहते, विरघळतच नाही. तर ही साखर विरघळण्यासाठी ना तुम्ही इथे असं दूध वापरलं ना तर साखर पटकन विरघळते आणि मग आहे ना त्याला मलाई, त्याला एक प्रकारचा मस्त मलईदार असं टेक्चर पण येतं आणि टेस्ट पण खूप छान अशी लागते. त्यामुळे दूध नक्की इथे वापरा. आणि आपल्याला हे मिश्रण आहे आता पुन्हा घट्ट होईपर्यंत चांगलं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे साखरेचा पाक तयार झालेला आहे आणि दूध आणि खोबरं सगळं मिक्स असं चांगलं शिजत आहे. त्यामुळे ते एकजीव होतं आणि त्याला टेस्ट पण खूप छान येते. आणि साईडने बघू शकता कशी जाळी सुटत आहे त्यांना. असं मिश्रण आहे ना तुमचं शिजलं पाहिजे छान असं. त्यामुळे दूध पण तुम्ही अर्धी वाटी इतकं दूध ओतलं ना तरी चालेल, कमी जास्त पण दूध नाही ओतायचं. जास्त ओतलं तर हे मिश्रण खूप पातळ होतं, त्यामुळे प्रमाणामध्येच दूध पण टाका. आणि असं मिश्रण आहे ना सतत हलवत राहायचं मीडियम गॅसवरती. तुमची बर्फी आहे ना अगदी परफेक्ट अशी तयार होईल. तुम्ही पहिल्यांदा जरी बर्फी बनवत असाल ना तरी अजिबात चुकत नाही. साखरेचा पाक करण्याची झंझट नाही किंवा साखरेचा पाक कमी जास्त मागे पुढे गेला तरी आपली बर्फी कडक होते किंवा मग लूज पडते. काही इथे कोणतंच आपल्याला पाकाचा त्रास नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही अशी बर्फी बनवली ना तर परफेक्ट अशी बर्फी तुमची तयार होती. फक्त तुम्हाला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत सतत हलवत राहायचे. बघू शकता आता आपल्या मिश्रणाला चांगला पाक सुटलेला होता ना, ते आता पूर्ण आटत आलेला आहे आणि मिश्रण आता घट्ट घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणि जसं त्यातला पाक कमी होत जाईल ना तसं मिश्रणाला एक प्रकारचा चिकटपणा यायला लागतो, म्हणजे साखरेचा पाक याच्यामध्ये मिक्स व्हायला लागतो आणि खोबरं आणि साखरेचं एक चिकटपणा त्याला यायला लागतो. बघू शकता असं मिश्रणाला आहे ना असा गोळा व्हायला तयार झालेला आहे. अजून आपलं हे मिश्रण आहे ना तयार झालेलं नाही आहे वडीसाठी. तुम्ही जर असंच मिश्रण काढलं ना त्याच्या वड्या तयार होणार नाही आहेत. याला एक चांगला बघू शकता आता तुम्ही थोड्या वेळाने एक चांगला चिकटपणा यायला आलेला आहे आणि घट्टपणा पण आलेला आहे. असा गोळा तयार होतो. इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता ते कुठेही इथं पाण्याचा अंश नाही आहे किंवा पाक नाही आहे.
किंवा मिश्रण खाली चिटकत पण नाही, असं मोकळं सुळसुळीत एक घट्ट असापणा त्याला आलेला आहे. पर्यंत मिश्रण आहे ना आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या वड्यात ना जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तुम्ही जर यात ओलसरपणा ठेवला ना तर मग वड्या आहेत ना लगेच त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. त्यामुळे असे पूर्ण मिश्रण असं घट्ट होईपर्यंत त्याला आपल्याला मीडियम गॅसवरती सतत हलवत राहायचं. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपण जे सेट करणार आहे ना त्या ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मिश्रण आता आपण पसरून घ्यायचे. तुम्हाला जशा जाड पातळ वड्या तयार करायच्यात ना त्या प्रमाणामध्ये हे मिश्रण आता पसरून घ्या. मला पातळ अशा वड्या तयार करायच्या आहेत, त्यामुळे ना हे ताटात मी पूर्ण असं मिश्रण चांगलं पसरून घेतलेलं आहे. बघू शकता मिश्रण लगेच असं घट्टसर झालेलं आहे, म्हणजे आपलं ना वड्या परफेक्ट तयार झालेल्या आहे. त्याला ओलसरपणा नाहीये, काहीच नाही. बघू शकता असं मिश्रण लगेच सेट झाले. आता आपण आहे ना आपल्या आवडीच्या अशा काप पाडून घ्यायचे लगेच. तुम्ही जर हे मिश्रण एकदम गार झाल्यानंतर करायला गेला ना तर वड्या तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हे थोडंसं गरम आहे ना तोपर्यंतच असे काप काढून घ्यायचे. बघू शकता मिश्रण सेट झाले, आपल्या वड्या तयार व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे आपल्या ह्या बर्फ्या आता परफेक्ट बनलेल्या आहेत. तर तुम्हाला मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही जर इथे अशा पद्धतीने वापरल्या ना आणि अशी बर्फी जर तयार केली ना तर पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुमची बर्फी एकदम छान अशी तयार होईल, अजिबात चुकणार नाही किंवा परफेक्ट अशी खोबऱ्याची वडी तयार होईल. मलईदार अगदी टेस्टी अशी बर्फी तयार होते. महिनाभर टिकणारी, करकरीत अशी साखर त्याच्यामध्ये न लागणारी अशी खोबऱ्याची वडी नक्की ट्राय करून बघा. आणि बघू शकता तुम्ही एकदम छान अशी आपली ही खोबऱ्याची वडी तयार झालेली आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये ह्या वड्या सेट झालेल्या आहेत आणि अशा सहज निघून पण येत आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत अशा या वड्या तयार झाल्या. तोंडात टाकताच विरघळणारी अशी खोबऱ्याची वडी आपली तयार आहे. तुम्हाला जर अशा वड्या बनवायच्या असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवरती मी अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी कमी साहित्यामध्ये परफेक्ट रेसिपी कशी बनवायची, पौष्टिक रेसिपी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच मऊ लुसलुशीत खोबऱ्याच्या वडी अगदी कमी वेळामध्ये परफेक्ट वडी कशी बनवायची नाही मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा या वड्या. बघू शकता तुम्ही आपण खोबऱ्याचे पाठीमागचं साल न काढता सुद्धा किती पांढऱ्या शुभ्र वड्या तयार झाल्या. Thank you.